दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर शहर पोलीस पोलिसांच्या वतीने D C P Shri Kabade, A C P Shri Kurman आणि पी एस श्री वाघमारे यांनी आपल्या सिस्टर एजन्सीचा मदतीने अ, संयुक्त रेड करून M I D C police station अंतर्गत एम I D C एक रेडीमेड गारमेंट्स तयार करणाऱ्या कारखान्यात अ, असं बांगलादेशी नागरिक अनधिकृतपणे इथं कामात आहेत हे गोपनीय माहिती मिळाल्यानंतर तिथे रेड केलं आणि तिथे व्हेरीफाय करून एकूण बारा बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडे बनावट आधार कार्ड पण अ, उपलब्ध होतं आणि त्यांना ताब्यात घेऊन गुन्हे दाखल करून आज माननीय कोर्टासमोर हजर करणार आहे आणि पुढील तपास करून त्यांना कोण मदत केलं आणि इथं हे आधार कार्ड बनवायला आणि इतर आणखी आणखी त्यांचे साथीदार इतर ठिकाणी आहे का या दृष्टीने आमचा तपास सुरू आहे.
नागरिकांना काय आवाहन करतो?
सर्व जे एम I D सीचे कारखानाधारक आहेत किंवा इतर व्यावसायिक अ, जे आहेत त्यांच्या सर्व त्यांना सर्वांना आपलं मागे आव्हान आहे. आपल्याकडे जे कोणी नोकरीत आहेत, रोजगार अ, अ, रोजगारी आपण दिलेला आहे, ते सर्वांच्या अँटीसिडेंट्स व्हेरिफिकेशन करून घ्या. सोबतच जे कोणी अशा नवीन आलेले आहेत त्यांना घर भाड्याने देणारे जे घर मालक लोक आहे, आपल्यालाही आव्हान आहे, आपण ते- जे जे भाडेदार आहेत त्यांच्या अँटीसिडेंट्स व्हेरिफिकेशन लोकल पोलीस स्टेशन मार्फत करून घ्यावे. आता अ, माहिती असतानाही आपण आश्रय दिले तर आपल्या विरुद्ध पण कायदेशीर कारवाई करण्याचे तरतूद आहे. धन्यवाद.
Thank you.
Sir, sir, also.